हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला वाटत असेल ताई निवांत बसल्यात, मी निवांत वगैरे काहीच बसलेलं नाही. तर आत्ताच झाडू मारलाय, म्हणजे झाडून काढले आणि बसले. आता म्हणलं स्वयंपाक करावा का, तर दिवस ना एक आठवडा आठवडा म्हणजे पंधरा दिवस झाला खूप कंटाळ्यासारखा दिवस होतोय, म्हणजे जातोय का. तर माझं उठणंच आठ वाजता होतंय का, तर आठ पावणे आठला उठणं होतंय. पहिलं मी सातला साडेसहाला उठायची. ह्या मुलांमुळे एवढं टेन्शन ना की संध्याकाळचं लवकर झोपतच नाही ती, त्याच्यामुळं मग मला ना मी पण मग उशिरा झोपते ना, शेजारी कालवा असला की झोप नाही लागत मग मला. मग सकाळी ना मी खूप उशिरा उठते आणि मग दिवस सगळा कंटाळल्यासारखा जातो. तुम्ही कधीतरी जे माणसं लवकर उठतात ना, कधीतरी एक दिवस उशिरा उठून बघा. उशिरा उठल्यावर अख्खा दिवसभर काहीच काम करू वाटत नाही, असं अंग असं गळ्या गळ्यासारखं, असं निसटल्यासारखं नको वाटतं, नुसतं टाकून द्यावं असं अंग वाटतं. तसंच मला झालं. आज तर कपडे धुतली नाहीत काय नाहीत, म्हणलं आता थोड्या टायमाने माझं गाऊन धुवून काढावं तेवढंच. आता खूप कंटाळा आलाय म्हणून म्हणलं आज स्वयंपाक लवकर करून घ्यावा. स्वयंपाकाला पण इतका टाइम लागतो ना, खूप टाइम लागतोय का तर दोन भाज्या बनवाव्या लागतात, भात चपाती असं बनवावं लागतात, एक सुकी एक पातळ, एका भाजीत काही जमत नाही. आणि माझा भाऊ एक्सपायर झाल्यापासून ना म्हणजे मी नॉनव्हेज खात नाही, सगळ्यांना माहिती आहे, व्हेजच खाते. त्याच्यामुळे मला एक नॉनव्हेज असलं की एक व्हेज भाजी करावी लागते. आणि रोज व्हेज असलं का नाही तर एक व्हेजची पातळ भाजी करायची, एक सुकी भाजी करायची. त्यासाठी मग अशी मी चालली होती माझ्या आईकडं, पण मुलांचं एक्झाम चालू आहे त्याच्यामुळे जाऊ शकत नाही मी. म्हणलं बघू कधीतरी सुट्टी पडल्यावर, आता दिवाळीची पडेल तेव्हा बघू. भाऊ नाही त्याच्यामुळे जाऊ पण वाटत नाही, पण जायचं कुठं ना, मग तिकडंच आपलं दोन दिवस बरं वाटतं. आता पटांगण आटांगण मस्त आहे, छान वाटतं. इथं घरात बसून बसून खूप कंटाळा आलाय. बाहेर जाते पण काय कामासाठी जाते, काय सुचत नाही काय नाही, नको वाटतं. ते काम डोक्यात असलेलं ते बी ते निघून जातं, एक कराय काम जाते दुसरंच होतं. त्याच्यामुळं आपलं तिकडं जाऊन एक थोडंसं फ्री माइंड व्हावं असं वाटलं मला, मुलांनी काही जाऊ दिलं नाही. तर बघू आता दिवाळीच्या सुट्ट्या लागतील ना त्यावेळेस जाऊ, नाहीतर नंतर दिवाळी झाल्यावर जाऊ. चेंज हवाच असतो. तर खूप राती मसाला दूध ना काल केलं तर खूप छान वाटलं. आणि त्याचा व्हिडिओ पण मी एक बनवून ठेवला आहे. तुम्हाला वाटत असेल हे ताईंनी काही शेअर केलं का नाही, तर एक व्हिडिओ पण बनवून ठेवला आहे मी. तो व्हिडिओ मी माझ्या आयडीवर टाकणार आहे थोड्या वेळाने. तर मी आधी स्वयंपाक करून घेते, म्हणलं एक मिनी ब्लॉग करून टाकावा. आता जरा मोठा झाला हा ब्लॉग. आणि माझ्या चॅनेलला सपोर्ट करा. माझ्या वॉइसमध्ये पण व्हिडिओ बनवलेत मी. कमेंटमध्ये सांगा की माझ्या वॉइसमध्ये करायला आवडतात का, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडतात मी माझ्या वॉइसमध्ये केलेलं का, तुम्हाला मी दुसऱ्याच्या वॉइसमध्ये केलेले आवडतात नाही का कॉमेडी व्हिडिओ का गाण्यांचे वगैरे आवडतात ते मला सांगा कमेंट करून.
तर काय तेवढं रिस्पॉन्स नाही आला माझ्या वॉईसमधल्या व्हिडिओला, पण छान केलेत मी कॉमेडी व्हिडिओ. मला तर आवडले व्हिडिओ, माझे व्हिडिओ मला खूप आवडले. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बाय.